नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण लिटरली दोन मिनिटात बनणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत आणि त्याचं नाव आहे चिली गार्लिक ऑईल. बरोबर, ह्याचं नावच रेसिपीचं आहे चिली गार्लिक ऑईल आणि साहित्य देखील बघा तेच आहे. तसंच आपल्याला लागणार आहे चवीपुरती मीठ आणि थोडीशी साखर. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. कृतीला सुरुवात करायच्या अगोदर मी तुम्हाला साहित्य काय काय ते सांगते आहे. तर इकडे आपण घेतलेलं आहे हे बघा चिली फ्लेक्स आहे, तर हे मी दोन टीस्पून भरून घेतलेले आहेत. तसंच इकडे मी गार्लिक आहे म्हणजे आपला लसूण ह्याला बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि लसूण बघा हा एवढा अख्खा एक मी घेतलेला आहे, जवळजवळ दहा बारा पाकळ्या होत्या. आणि एक वाटी भरून इकडे मी तेल घेतलेलं आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे की हे जे तेल आहे हे आपल्याला एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इकडे आपलं तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण साईड बाय साईड काय करून घेऊया, हे जे इन्ग्रेडियंट आहेत हे सगळे आपण मिक्स करून घेऊया. सॉल्ट, थोडीशी शुगर, ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि मग ह्याच्यात आपण गरम गरम तेल ॲड करणार. तर इकडे बघा आपलं तेल हे आहे एकदम चांगलं गरम झालेलं आहे, इकडून धूर देखील यायला सुरुवात झालेला आहे. हे बघा म्हणजे एकदम कडकडीत असं तेल तापलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण बंद करूया. हे गरम झालेलं तेल आपण काय करूया, ह्याच्यात टाकून घेऊया. पटकन मिक्स करायचं आणि झाकण लावून ह्याला अर्धा तासाला तरी बाजूला ठेवून द्यायचं. चला तर मग अर्धा तास झालेला आहे आणि हे बघा आपलं चिली ऑईल हे तयार झालेलं आहे. तर ह्याचा वापर तुम्ही कशासाठी करू शकता, fried rice, pasta, noodles ह्याच्यासाठी तुम्ही ह्याचा वापर करू शकता. मिक्स व्हेजिटेबल सॉते करताना ह्याचा वापर करू शकता. चिकन, त्याच्यानंतर तुम्ही पनीर, टोफू ह्याच्या Marination साठी देखील ह्याचा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला ब्रेड टोस्ट करताना चिली चीज बरोबर ह्याचा तुम्ही वापर करू शकता. बरेच असे ह्याचे उपयोग आहेत की जे तुम्ही रोजच्या जेवणात करू शकता. पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, एकदम यम आहे, एकदम मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.